मस्साजोगच्या सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी दोषारोपपत्र दाखल झालं आणि सगळं चित्र स्पष्ट झालं. या आरोपपत्रामधून देशमुखांना कशा पद्धतीने मारहाण करण्यात आली या संदर्भातील फोटो आणि व्हिडिओ समोर आली. मारहाण केल्यानंतर संतोष देशमुख यांच्यासोबत आरोपीनं फोटो आणि व्हिडिओ देखील काढल्याचं पाहायला मिळालं. आरोपींवर गुन्हे सिद्ध करण्यासाठी हेच डिजिटल पुरावे महत्त्वाचे ठरले. त्यात आरोपींनी केलेले कॉल डिटेल्स, देशमुखांना मारहाण केल्याचे व्हिडिओ आणि फोटोंचाही सहभाग आहे. यासह आरोपींनी व्हॉट्सअप ग्रुपवरही व्हिडिओ कॉल करून मारहाणीचा प्रकार लाईव्ह दाखवल्याची माहितीही चार्जशीटमधून उघड झाली आहे. यामधून आरोपींनी त्यावेळी क्रूरतेची परिसीमा गाठल्याचं पाहायला मिळतंय. ही मारहाण होत असताना मोकारपंती या व्हॉट्सअप ग्रुपवर व्हिडिओ कॉल्स केले गेले, फोटोज व्हिडिओ शेअर करण्यात आले. हे सगळं ज्यानं केलं तो फरार आरोपी कृष्णा आंधळे अजूनही सापडलेला नाहीये. दरम्यान देशमुखांची हत्या झाल्यापासून मोकारपंती या व्हॉट्सअप ग्रुपची चर्चा आहे. त्यामुळे मोकारपंती ग्रुप नेमका कोणाचा आहे, कृष्णा आंधळे त्यावर व्हिडिओ कॉल केल्यानंतर काय म्हणाला होता, त्याचा देशमुखांच्या हत्येतील सहभाग नेमका काय होता, त्याच्या विरोधात 4 साक्षीदारांनी महत्त्वाचा जबाब दिल्याचंही समजतंय. या जबाबात नेमकं काय म्हटलंय जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. बीडच्या संतोष देशमुख हत्या प्रकरणात दिनांक 27 फेब्रुवारी रोजी CID कडून 1800 पानांचं दोषारोपपत्र बीड सत्र न्यायालयात दाखल करण्यात आलं होतं. या आरोपपत्रात 184 साक्षीदारांचे जबाब आणि 66 सबळ पुरावे देण्यात आले. यापैकीच मोकारपंती या व्हॉट्सअप ग्रुपच्या 4 सदस्यांनी फरार आरोपी कृष्णा आंधळेबाबत दिलेल्या जबाबातील माहिती समोर आली आहे. आरोपी कृष्णा आंधळे हाच मोकारपंती ग्रुपचा ऍडमिन असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान आंधळे याच्यासह त्याच्या वयाच्या आणि इतर काही अल्पवयीन मुलांचा या ग्रुपमध्ये सहभाग आहे. या ग्रुपमध्ये सहभागी असलेली काही मुलं आंधळेच्या गावची म्हणजेच मैंदवाडी परिसरातील आहेत. याच मोकारपंती ग्रुपच्या काही सदस्यांचे जबाब आरोपपत्रात नमूद करण्यात आले. त्यानुसार संतोष देशमुखांना मारहाण करताना आंधळेनं व्हिडिओ कॉल केले होते. याच ग्रुपवर 3 वेळा जखमी अवस्थेत असणाऱ्या संतोष देशमुख यांचा चेहरा दाखवण्यात आल्याची माहिती आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात मोकारपंती या ग्रुपचा ऍडमिन फरार कृष्णा आंधळेच असल्याचं समोर आलं. सरपंच संतोष देशमुख यांना मारहाण करताना कृष्णा आंधळे यानं व्हॉट्सअप ग्रुपवर 4 वेळा व्हिडिओ कॉल्स केले होते. यावेळी हाच तो मस्साजोग गावचा सरपंच आहे जो त्या दिवशी सुदर्शन भैयाला आणि आपल्या पोरांना आडवा आला होता असं म्हणत त्याने मोबाईल देशमुखांच्या चेहऱ्याजवळ नेऊन 3 वेळा दाखवला. देशमुखांच्या चेहऱ्यावरील जखमांमधून रक्त येत होतं. यापैकीच देशमुखांना त्या अवस्थेत पाहिल्यावर एका सदस्यानं वाघ्या लय मारलाय, आता बास करा सरपंचाला मारायचं असं म्हणत आंधळेला सल्ला दिल्याचंही म्हटलंय.
तसेच यावेळी त्याच्यासोबत महेश केदार, जयराम चाटे, सुदर्शन घुले, सुधीर सांगळे व प्रतीक घुले हे सुद्धा होते असा जबाब मोकारपंती ग्रुपमधील 4 सदस्यांनी दिलेला आहे. हा जबाब या प्रकरणाच्या तपासाच्या दृष्टीने फार महत्त्वाचा ठरू शकतो असं बोलले जाते. आरोपी कृष्णा आंधळेने केलेल्या व्हिडिओ कॉल्सच्या वेळाही आरोपपत्रामध्ये नमूद करण्यात आल्या आहेत. त्यापैकी पहिला कॉल 9 डिसेंबर रोजी 5:14:44, त्याचं ड्युरेशन 17 सेकंद. दुसरा व्हिडिओ कॉल 5:16:45, त्याचं ड्युरेशन 17 सेकंद. तिसरा व्हिडिओ कॉल 5:19, त्याचं ड्युरेशन 2 मिनिटं 3 सेकंद. चौथा व्हिडिओ कॉल 5:26:20, त्याचं ड्युरेशन तब्बल 2 मिनिटं 44 सेकंद. अशा प्रकारे तब्बल 4 वेळा या ग्रुपवर व्हिडिओ कॉल्स करण्यात आले होते. संतोष देशमुखांची हत्या केल्यानंतर आरोपींच्या अटकेसाठी जोरदार मागणी होऊ लागली होती. पोलिसांनी देखील आरोपींचा शोध सुरू केला होता. त्यानंतर कृष्णा आंधळे हा सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि गुजरातमध्ये पसार झाले होते. गुजरातमध्ये पैसे संपल्यानं घुलेनं कृष्णा आंधळेला पैसे आणण्यासाठी Maharashtra त पाठवले होते. पुण्यातून एका व्यक्तीकडून हे पैसे मिळणार होते, पण ते पैसे घेऊन गुजरातला येण्यापूर्वीच आंधळे गायब झाला. त्यामुळे घुले आणि सांगळे हे पुण्यात आले आणि यातच पुण्यात दोघांनाही अटक झाली. पण कृष्णा आंधळेचा मात्र तेव्हापासून आजपर्यंत थांगपत्ता लागू शकलेला नाहीये. तब्बल 84 दिवसापासून कृष्णा आंधळे हा फरार आहे. अजूनही तो पोलिसांच्या हाती लागलेला नाही. आता याबाबत मंत्री संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया दिली आहे. कृष्णा आंधळेचा शोध पोलीसही घेत आहेत, पण तो अद्यापही सापडलेला नाही. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळेची हत्या झाली असावी असा संशय सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी व्यक्त केलाय. कृष्णा आंधळे जिवंत आहे की नाही याची मला शंका वाटते, कारण पोलिसांना तो अद्याप सापडलेला नाही, त्यामुळे त्याची हत्या झाली असावी. ज्या पद्धतीनं पोलीस तपास करत आहेत आतापर्यंत तो सापडलेला नाहीये, त्यामुळे या शंकेला वाव आहे, म्हणून याचा तातडीने उलगडा व्हायला हवा असेही ते म्हणाले. दरम्यान आंधळेची हत्या झाली असावी असा संशय आमदार जितेंद्र आव्हाड यांनीही व्यक्त केला होता. खरंच कृष्णा आंधळे सोबत घातपात झाला असेल का? याविषयी तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.